नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा परतीच्या पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण दहा दिवसाचा अंदाज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एकोणीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यानचा. यामागचं कारण आहे की काही शेतकऱ्यांची सोयाबीनची पिकं वाचलेली आहेत आणि ती आता काढणीसाठी आलेली आहेत आणि पुढील दहा दिवसामध्ये वातावरणाचा नेमका अंदाज काय असू शकतो पावसाचा, याविषयीची थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न आपण या छोट्याशा व्हिडिओमधून करणार आहोत. मित्रांनो, मान्सूनचा जो काही परतीचा प्रवास आहे तो सुरू झालेला आहे, हे तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये ऐकलेला असेल. आणि इथं तुम्हाला भारताच्या नकाशामध्ये राजस्थानमधून मान्सूनची माघार या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे राजस्थानवरचं जे वातावरण आहे ते संपूर्ण क्लिअर या ठिकाणी दिसत आहे. तर एकोणीस सप्टेंबरला फारसा काही पाऊस राज्यामध्ये नाही दिसत नाही आहे. नगर आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी, तर पश्चिम विदर्भामध्ये एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच सातारा, सांगली आणि धाराशिव या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर वीस तारखेची जी काही परिस्थिती आहे यामध्ये आपल्याला मराठवाडा आणि नगर म्हणजे त्यामध्ये जो काही पश्चिम भाग आहे मराठवाड्याचा, म्हणजे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, नगर आहे, काही धाराशिवचा भाग आहे, या भागामध्ये आपल्याला मध काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर जो आहे तो कमी राहील. आणि तसेच एकवीस सप्टेंबरला आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये तर मराठवाडा आणि नगरच्या भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला एक एकवीस तारखेला सुद्धा दिसत आहे. तसेच बावीस तारखेची जी काही परिस्थिती आहे यामध्ये सुद्धा फारसा बदल काही दिसत नाही. उलट यामध्ये धाराशिव असेल किंवा मराठवाड्याच्या आणि नगरच्या भागामध्ये आपल्याला थोडीशी पावसामध्ये वाढ झालेली या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, अंदाज देण्यामागचं कारण एवढंच आहे की आता शेतकऱ्याची पिकं काढणीसाठी आलेली आहेत. बरेच शेतकऱ्याची जी पिकं आहेत ती वाहून गेलीत, कोणाची पाण्यामुळे नासधूस झालेली आहे पिकांची, परंतु वाचलेली पिकं वाचवण्यासाठी हा थोडक्यात अंदाज देण्याचा एक प्रयत्न आहे. मित्रांनो, तेवीस तारखेची जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला कायम या ठिकाणी मराठवाडा असेल, नगर असेल किंवा पश्चिम विदर्भ असेल, या सगळ्याच महाराष्ट्राच्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही हलक्या ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, जे काय अव परतीच्या पावसाचं वातावरण असतं ते अवकाळी पावसाचं वातावरण असतं, त्यामुळे काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा नाकारता येत नसते. त्याचबरोबर चोवीस तारखेचा जो काय अंदाज आहे, चोवीस तारखेला आपल्याला विदर्भामधला पाऊस बऱ्या प्रमाणात कमी होताना दिसतंय. महत्त्वाचं म्हणजे जो काही उत्तर पूर्वेचा भाग आहे विदर्भाचा, यामधला जो पाऊस आहे हा अतिशय हलक्या स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. इतर विदर्भाच्या भागामध्ये म्हणजे पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा जास्त काही पावसाचा अंदाज नाही आहे, परंतु मराठवाड्यामध्ये आणि धाराशिवमध्ये थोडासा पावसाचा अंदाज आहे. आणि पंचवीस तारखेला तुम्ही बघू शकता इथं बंगालच्या खाडीमध्ये आपल्याला एक कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी दिसत आहे आणि हाच खरा धोका आपल्या सोयाबीन पिकासाठी उद्भवू शकतो. त्यासाठी हा महत्त्वाचा अंदाज होता, म्हणून मी तुम्हाला अंदाज देण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जी एफ एस मॉडेलनुसार करत आहे. मित्रांनो, पंचवीस तारखेला राज्यामध्ये फारसा काही पाऊस नाही आहे, परंतु बंगालच्या खाडीमध्ये जे काही सिस्टम तयार होण्याची शक्यता आहे त्यामुळे आपल्याला लगेच विदर्भ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल यामध्ये थोड्याशा हलक्या पावसाची चिन्ह या ठिकाणी जी एफ एस मॉडेलने दाखवलेली आहेत. त्यामुळं आपण चोवीस तारखेपर्यंत चोवीस पंचवीस तारखेपर्यंत आपल्या पिकाची जी काय काढणी व्यवस्थित आपल्या भागातल्या वातावरणानुसार त्या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, सव्वीस तारखेला आपल्याला विदर्भामधला जो पाऊस आहे हा थोड्याशा प्रमाणात वाढलेला या ठिकाणी दिसत आहे. विदर्भ असेल किंवा नांदेडचा मराठवाड्याचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणा पा ठिकाणी पाहायला मिळू शकतो. येणारी चित्र ही नक्की बदलणार आहेत नंतर, परंतु हा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांसाठी मी देत आहे. मित्रांनो, सत्तावीस तारखेला आणखी या ठिकाणी पावसाचं जे चित्र आहे हे तीव्र होताना आपल्याला राज्यामध्ये दिसत आहे. हा शेवटचा मान्सूनचा परतीचा पाऊस असेल असा माझा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी आहे. आणि या सत्तावीस तारखेच्या मॉडेलमध्ये आपल्याला नाशिक असेल किंवा नगरचा काही भाग असेल, म्हणजे जो काही उत्तरेकडला महाराष्ट्राचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच अठ्ठावीस तारखेला आपल्याला पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर मध्य प्रदेशापर्यंत या ठिकाणी वातावरण आपल्याला बदललेलं दिसतं आहे. आणि विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल किंवा कोकण किनारपट्टीचा भाग असेल या सर्वच भागामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबर रोजी असणार आहे. मित्रांनो, अंदाज खूप पुढचा आहे, यामध्ये काय बदल होतील किंवा जे जो काही कमी दाब या ठिकाणी बंगालच्या खाडीमध्ये तयार होणार आहे हा नेमका चक्रीवादळाच्या स्वरूपामध्ये होतो किंवा चक्री तीव्र चक्रीवादळाच्या स्वरूपामध्ये होतो की कमी किंवा कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये होतो, हे सगळं काही आपल्याला काही दिवसानंतर त्याची पुरेपूर अपडेट आल्यानंतरच त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण त्यावेळचं समुद्रावरचं वातावरण असेल किंवा या प्रणालीची दिशा असेल हे सगळे काही ठरवणार आहे. एक सतर्कता म्हणून म्हणजे शेतकऱ्यांची पिकं काढण्यासाठी आलेली आहेत बऱ्याच, त्यामुळं हा अंदाज मला महत्त्वाचा वाटला, म्हणून त्यासाठी मी हा साप्ताहिक अंदाज सॉरी दहा दिवसाचा संपूर्ण अंदाज दिलेला आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्याच्या मनामध्ये की नेमका बा पाऊस उघडणार कधी असे प्रश्नचिन्ह असतील तर साधारणतः एक दोन तारखेपासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या ऑक्टोबर महिन्याच्या एक दोन तारखेपासून राज्यातलं जे वातावरण आहे हे क्लिअर व्हायला सुरुवात होईल असा माझा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी आहे. बाकी नवीन अपडेट्ससह भेटूयात. धन्यवाद.